नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली असून प्रमुख पक्ष महाविकास आघाडी आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवारांसह विविध राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. याच पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं तिलोत्तमा सुनील जगताप यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. सध्या देशात आणि राज्यातील राजकीय स्थिती बघता या सरकारपेक्षा एक नवीन सशक्त पर्याय म्हणून देशभर आणि राज्यातही बहुजन मुक्ती पार्टीने आपले उमेदवार उभे केले आहेत. वाढता भ्रष्टाचार, महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी आणि वंचित बहुजन समाजातील शिक्षणापासून दूर गेलेल्या मुलांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना पुन्हा शिक्षण मिळवून देण्यासाठी संसदेत बुलंद आवाज उठवण्यासाठी मी उमेदवारी करत असल्याचा आशावाद तिलोत्तमा सुनील जगताप यांनी यावेळी व्यक्त केला.
बोला मॅडम.
नमस्कार. तिलोत्तमा सुनील जगताप, नाशिक लोकसभा मतदारसंघातील बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आज अर्ज दाखल करण्यात आलेला असून या नाशिकच्या मूलनिवासी SC, ST, OBC विकास यांचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आत्तापर्यंतचा कुठलाही उमेदवार आश्वासन हे हवेत सोडतो, परंतु आम्ही एकमेव असे आहोत की आम्ही दिलेल्या आश्वासनाला स्टॅम्प पेपरवर लिहून देत आहोत. म्हणजेच आम्ही लोकांची कामे करण्यासाठी बंधनकारक आहोत. मी नाशिक मतदारसंघातून यासाठी उभी आहे की OBC लोकांची जनगणना झालेली नाही आणि SC ST यांच्यावरती खूप अन्याय अत्याचार होत आहे, तर त्यांना कुठेतरी न्याय मिळावा याच्यासाठी मी उभी राहत आहे आणि मला बहुमताने निवडून दिले तर मी यांना न्याय मिळवून देऊ शकते. महिलांवरती जे अत्याचार होत आहेत त्यांच्यासाठी आवाज उठवण्यासाठी संसदेत जाणं गरजेचं आहे व शिक्षणासाठी जे वंचित झालेले विद्यार्थी आहेत, त्यांच्या शाळा बंद होत आहेत, तर त्यांना न्याय मिळावा व शिक्षण पूर्ववत चालू व्हावे याच्यासाठी मी उमेदवारी करत आहे.
सन्माननीय सर्व नाशिकच्या मतदार बंधू आणि भगिनींना आजच्या या बहुजन मुक्ती पार्टीच्या आदरणीय उमेदवार तिलोत्तमा सुनील जगताप यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करून प्रस्थापितांना धडा शिकवण्यासाठी तसेच या देशात असलेल्या व्यवस्थेला पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यासाठी त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. समाजातील विविध स्तरातून SC, ST, OBC, NT, VJNT, DNT आणि मायनॉरिटीच्या सर्व समूहातून, विद्यार्थ्यांमधून, महिलांमधून त्यांना भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. साथियो, बहुजन मुक्ती पार्टी ही देशातील एकमेव स्टॅम्प पेपरवर आपलं वचननामा लिहून देणारी पार्टी आहे. त्या संदर्भातला जो वचननाम्याचा जो भाग आहे, जर आमचा उमेदवार त्या बाबतीत कमी पडला तर मतदारांना आम्ही अधिकार ठेवलेला आहे, तो तो मतदार आमच्या विरुद्ध FIR देखील दाखल करू शकतो. ज्याप्रमाणे या देशातील प्रत्येक मुद्दा हा ऐरणीवर आलेला आहे, मग ती बेरोजगारी असेल, शिक्षणाच्या समस्या असतील, महिलांचे अन्याय अत्याचार असतील, आदिवासींचं अलगीकरण असेल, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला मिळालेले संवैधानिक हक्क अधिकार संपवण्याचं एक बाजूला षडयंत्र असेल आणि विशेषतः EVM मशीनमधल्या ज्या
यावेळी ॲडव्होकेट सुजाताताई चौधणे, महिला आघाडी नाशिक जिल्हा अध्यक्ष विलास तिगोटे, जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ गांगुर्डे, जिल्हा अध्यक्ष रवी सैदाणे, कल्पना इंगोले, किशोर पंडित, सिद्धार्थ इंगोले, गौतम साळवे, शरद साळवे, नितीन आढाव, वसंत महाले, सत्यभामा वाळवंटे, प्रतिभा लोंढे, सोनाली ढवळे, राम ढवळे, अरुण कांबळे, अविनाश पगारे आणि सुनील जगताप आदी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.